तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी मँचेस्टरला आहे, इंग्लंडमध्ये, माझ्या मुलीकडे. मागे चक्क बर्फ पडतोय, परंतु हा विषय गरमागरम आहे, त्यामुळे माझ्यामध्ये एक ऊर्जा आलेली आहे. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया मालिकेने जशा बऱ्याच क्रिकेटच्या गोष्टी आपल्याला दाखवून दिल्या, तसं सर्वात एक सुखद आनंददायी गोष्ट म्हणजे नवीन पोरांनी मिळवलेलं यश. मग ते शार्दूल ठाकूर असू देत, नटराजन असू देत किंवा सिराज असू देत. काय कहाणी आहे आज नटराजनची कहाणी जर का आपण पाहिली तर सेलम जवळच्या एका अत्यंत छोट्या गावातून आलेला मुलगा, ज्याचे आई वडील चहाच्या स्टॉलसारखा एक छोटा स्टॉल खाण्याचा चालवत होते आणि तिथनं या पोरांनी भारतीय संघापर्यंत मजल मारली. गेले काही वर्ष नटराजन हा IPLच्या संघात होता, तो चेन्नईला खेळत होता आणि त्याचबरोबर तो तमिळनाडूच्या संघाकडनं सुद्धा खेळत होता, पण म्हणावं तसं एक्सपोजर त्याला मिळालेलं नव्हतं. इतके वर्ष त्यांनी त्याच्या कोचसोबत बरीच मेहनत केली होती आणि शेवटी जी 20 सालामध्ये IPL झाली त्याच्यामध्ये त्यांनी हैदराबाद संघाकडनं अप्रतिम कामगिरी केली आणि त्याच्यानंतर निवड समितीच्या नजरेत तो भरला. सुरुवातीला तो भारतीय संघात आला नाही, तो ऑस्ट्रेलियाला गेला, तो नेट बॉलर म्हणून गेला आणि तिथनं त्याला पहिल्यांदा T20 संघात घेतलं गेलं होतं. खेळला तो प्रत्यक्षात वन डे, शेवटची वन डे खेळला, नंतर तो T20 मालिकेत खेळला जी भारताने जिंकली आणि त्याच्यानंतर नशीब क्रिकेट त्याच्यावरती मला वाटतं खुश होतं आणि त्याला भारतीय संघाकडनं टेस्ट खेळायची सुद्धा संधी मिळाली आणि ती संधी मिळाल्यानंतर सुद्धा त्यांनी पहिल्या डावामध्ये सुंदर गोलंदाजी करून 3 विकेट मिळवल्या. सिराजची कहाणी बघा. सिराजचे वडील टूरवर असताना देवाघरी गेले, जे त्याचं प्रेरणास्थान होते. सिराजच्या वडिलांची मनापासून इच्छा होती की मोहम्मद सिराजनी भारतासंघात खेळावं आणि खास करून टेस्ट क्रिकेट खेळावं. जेव्हा हे स्वप्न साकारलं जात होतं तेव्हा सिराज ऑस्ट्रेलियातल्या मैदानावरती होता आणि त्याचे वडील मात्र स्वर्गातनं त्याची ही पदार्पण बघत होते. सारखे त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येत होते. त्या सिराजनी सुरुवात चांगली केली, परंतु नंतर जेव्हा बुमराहसुद्धा दुखापतग्रस्त झाला तेव्हा अचानक 2 कसोटी सामना खेळलेला सिराज संघातला वरिष्ठ खेळाडू बनला आणि ती जबाबदारीसुद्धा त्यांनी जबरदस्त पेलली. शेवटच्या टेस्ट मॅचच्या शेवटच्या इनिंगमध्ये 5 विकेट काढण्याची करामत त्यांनी करून दाखवली. शार्दूल ठाकूरची गोष्ट बघा.
तो मुंबईचा आहे, तो मुंबईचा आहे, प्रत्यक्षात तो पालघरचा आहे. पालघरहून मुंबईला यायला सुद्धा 1-1.5 तास लागतो आणि ती 1-1.5 तासाचा रेल्वेचा प्रवास भली मोठी किटबॅग घेऊन डे इन डे आउट करणं हे अग्निदिव्य. तुम्हाला मुंबईच्या लोकलमध्ये नुसतं शिरता येत नाही. तिथं शार्दूल ठाकूर मोठी किटबॅग घेऊन लोकांच्या शिव्या खाऊन त्याच्यातनं येऊन प्रवास करून रोज क्रिकेटचा ध्यास हा मनामध्ये बाळगत होता. दिनेश लाड सरांनी त्याला योग्य मार्गदर्शन केलं आणि त्याच्यानंतर त्याची झालेली प्रगती ही विस्मयकारक आहे. या तिघांचा खेळ तर अप्रतिम आहेच आणि भारतीय संघाकरता त्यांनी कमाल करून दाखवली. पण सर्वात जी मनात ठासणारी गोष्ट आहे ती गोष्ट आहे त्यांची जिगर, ज्याला क्रिकेटच्या भाषेत आम्ही म्हणतो बाकी सब होता है लेकिन जिगरा चाहिए. ते जिगर या तिन्ही खेळाडूंमध्ये अगदी ओतप्रोत भरलेलं दिसलं आणि म्हणून त्यांना यश मिळालं. त्यामुळे कष्ट सगळेच जण करतात, थोडीशी नशिबाची साथ लागते आणि त्याच्याबरोबर संधी मिळाल्यानंतर सोनं करायचं कसब तुमच्या अंगामध्ये असायला लागतं. त्यामुळे मोहम्मद सिराज, नटराजन आणि शार्दूल ठाकूर यांचं घरी जे स्वागत झालं ते बघून माझं मन भरून आलं. सिराजनी स्वागत स्वीकारण्याच्या अगोदर तो पहिल्यांदा आपल्या वडिलांच्या चिरनिद्रेच्या ठिकाणी गेला आणि तिथं जाऊन त्यांनी आपली पहिली श्रद्धांजली वाहिली. ते सगळेच जे काही दृश्य होती ती मनाला अगदी हेलावून टाकणारी होती. त्यामुळे एक गोष्ट इथं सांगावीशी वाटते, मायकेल फरेरांनी फार पूर्वी आम्हाला ही गोष्ट सांगितली होती जेव्हा ते आमच्या BMCC कॉलेजमध्ये स्पोर्ट्स डेला आले होते. ते म्हणलं, स्वप्न सत्य होतात. कोणाची सत्य होतात? जे स्वप्नांचा मेहनत करून पाठलाग करतात त्यांची स्वप्न सत्यात उतरतात. ही गोष्ट माझ्या कायमस्वरूपी लक्षात राहिली आहे आणि सिराज, शार्दूल ठाकूर आणि नटराजनच्या कष्टातनं ते परत एकदा प्रूव्ह झालं आहे. ही गोष्ट आता भारतीय क्रिकेटकरता खूप अभिमानाची, सुखद झालेली आहे. पूर्वी एक काळ होता की चेन्नई, मुंबई, दिल्ली, कलकत्ता अशा ठिकाणूनच फक्त मोठे क्रिकेटर जन्माला यायचे. भारतीय संघामध्ये जास्त करून हे खेळाडू दिसायचे. गेल्या 10, 12, 15 वर्षामध्ये या गोष्टी संपूर्णपणे बदललेल्या आहेत. सेलम जवळचं चिन्नमपट्टी गाव हे कोणाला माहिती होतं? नटराजन तिथनं आलेला आहे. पालघर आपल्या नुसतं कानावर आलेलं गाव आहे, तिथल्या माहीम गावातनं आलेला शार्दूल ठाकूर भारतीय संघाकरता नुसता खेळत नाही तर परिणामकारक कामगिरी करतो. आणि तीच गोष्ट मोहम्मद सिराजची की हैदराबादहून तो आलेला आहे आणि अत्यंत साध्या कुटुंबातनं आलेला आहे आणि तिथनं त्यांनी भारतीय संघाचा प्रवास करून दाखवलेला आहे. वॉशिंग्टन सुंदरची तीच गोष्ट आहे की वडिलांनी त्याला जो सपोर्ट केलेला आहे, अनबिलिव्हेबल खरोखर. त्यामुळे वॉशिंग्टन सुंदर, शार्दूल, नटराजन हे सगळे आपल्याला दाखवतात हेच की आता तुमच्यामध्ये कसं बसलं, मेहनत करायची जर का तयारी असली तर तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही आणि ह्या गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत. म्हणून परत एकदा म्हणतो, क्रिकेट हे नुसतं क्रिकेट नाही आहे, ते बरंच काही शिकवून जातं.